नमस्कार, मी दिगंबर शिंदे, ढिका पाटील, एकवृत्त न्यूज चॅनल, नांदेड. धुळीच्या निमित्तानं तसंच जो रंगोत्सव आपण सबंध देशभर महाराष्ट्रामध्ये साजरा करतो, जे की नांदेड शहरामध्ये, नांदेड जिल्ह्यामध्ये एकमेव द्वितीय व्यक्तिमत्व असणारं धर्मभूषण ॲडव्होकेट दिलीपभाऊ ठाकूर, जे की समाजकारणामधलं एक मोठं नाव, ज्यांना त्यांच्या कार्याबद्दल अनेकविध पुरस्कारांना गौरवण्यात आलेलं आहे. एक पुरस्काराची डिग्री ज्यांच्या नावानं जाते ते धर्मभूषण ॲडव्होकेट दिलीपभाऊ ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली, त्यासोबतच त्यांचे सर्व सहकारी यांच्या निमित्तानं या नवा मोंढा मैदानावर उद्या महामूर्ख कवी संमेलन आयोजित करण्यात आला आहे. देशभरातील दिग्गज असे कविगण ही विडंबनाच्या माध्यमातून आपल्याला नांदेडकरांना हास्याचा कल्लोळ आपल्याला या ठिकाणी याची देहा याची डोहा पाहता येणार आहे. त्यामुळं कुठंही आपला वेळ न दवडता उद्या सायंकाळी 5 ते रात्री 10 या वेळामध्ये आपण या महामूर्ख कवी संमेलनाचा आस्वाद, आनंद घ्यावा अशी विनंतीसुद्धा धर्मभूषण ॲडव्होकेट दिलीपभाऊ ठाकूर आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीनं करण्यात येते आहे. ऐकूयात त्या विषयाचा त्यांचे संयोजक प्रतिनिधी कामाजी सरोदे यांनी दिलेली ही माहिती.
नमस्कार, मी कामाजी सरोदे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी धर्मभूषण ॲडव्होकेट दिलीपभाऊ ठाकूर यांच्या वतीने नवीन मोंढा मैदान या ठिकाणी महामूर्ख कवी संमेलनाचं आयोजन नांदेडकरांसाठी करण्यात आलेलं आहे. हा कार्यक्रम पाहण्यासाठी नांदेड जिल्ह्यातूनच काय, संपूर्ण महाराष्ट्रातून लोक आवर्जून या कार्यक्रम पाहण्यासाठी उपस्थित राहतात. जगामध्ये आगळा वेगळा हा कार्यक्रम असतो. बनारस नंतर नांदेडमध्ये ह्या एकमेव ठिकाणी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येत असते. या कार्यक्रम उद्या संध्याकाळी 5 ते 10 या वेळेस आयोजन केलेलं आहे. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून दक्षिणचे आमदार बोंढारकर हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत व उद्या होणाऱ्या हास्यकवी संमेलनामध्ये व महामूर्ख कवी संमेलन हास्याचा व धुळीचा मोठा फवारा उडणार आहे. तरी सर्वांना विनंती आहे की आपण आवर्जून या ठिकाणी उपस्थित राहावे व या उद्या होणाऱ्या कवी संमेलनाचा आस्वाद घ्यावा. सर्व या कार्यक्रमाला महिला व लहान मुलांना प्रवेश नाही आहे, हे सर्वांनी लक्ष ठेवा. यावेळेस जागा बदलली आहे. नवीन मोंढा मैदान या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर सर्वांना विनंती आहे की मोठ्या संख्येने आपण आपली जागा या ठिकाणी येऊन राखीव ठेवावी. कार्यक्रमाचं नियोजन करण्यास सुरुवात झाली आहे. तरी सर्वांना विनंती व धुळीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.